शनि महाराज जयंतीनिमित्त गोंदूर रोड शनी मंदिर परिसरात भव्य महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील गोंदूर रोडवरील टेलिफोन कॉलनी सत्संग कॉलनीत असलेल्या श्री शनि महाराज मंदिर आवारात परिसरात दरवर्षीप्रमाणे भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असते. या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील शनि महाराज जयंतीनिमित्त भव्य महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या मंदिराची स्थापना स्वर्गीय बाबूलाल जोशी यांनी या ठिकाणी मंदिराची स्थापना केली. या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे मोठ्या संख्येने भाविक भक्त येऊन शनी महाराजांचे दर्शन घेऊन या भव्य महाप्रसादाचा लाभ घेत असतात. तर या मंदिराचे पुजारी ताराचंद महाराज येथील मंदिराची देखरेख करीत असतात. तर या कार्यक्रमाप्रसंगी स्वर्गीय बाबूलाल जोशी यांचे पुत्र शंकर महाराज मनोभावे सेवा करीत असतात. तर यासाठी ताराचंद महाराज, सर्व नागरिक, शनेश्वर मित्रमंडळ तसेच सर्व मित्रपरिवार यांचे सहकार्य या ठिकाणी या भव्य भंडाऱ्यासाठी लाभले. तर यावेळी शंकर महाराज, जितेंद्र काकडे, अशोक पाटील, दिनेश गीते, प्रशांत रुमाले, महाराज पुजारी, ताराचंद महाराज, आकाश कडरे, रोहित कडरे, नगरसेवक सुभाष जगताप, डॉक्टर अभय शिनकर आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
सूर्यपुत्र शनिदेव महाराज की जय. आज देवाधिदेव महाराज शनिदेव यांची आज जयंती अतिशय मनोभावे आपल्या जोशी परिवार गोंदूर मंदिर येथे बऱ्याच वर्षापासून शनिदेवांची सेवा करत आहेत. बाबूलाल जोशी महाराज त्यांचे वडील, आता ही त्यांची दुसरी पिढी
रवीना बोला ना.
शंकर महाराज, ताराचंद महाराज शनी महाराजांची मनोभावे सेवा करत आहेत.
हां हां
शनी महाराजांना न्यायदेवता सुद्धा संबोधलं जातं. बऱ्याच भक्तांना साडेसातीची जी शनिदेवांची पीडा असते ती शनिदेवांचं दर्शन आणि सेवा करून त्याच्यातनं त्यांना मुक्तता मिळत असते. अतिशय आनंदाचा आज धार्मिक उत्सवाचा दिवस आज येथे आपल्याला बघायला मिळत आहेत. संपूर्ण धुळे शहरातनं आज येथे सर्व भाविक शनी महाराजांचं दर्शन घेत आहेत आणि महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. तसेच मी शनी जयंतीच्या सर्व धुळेकर नागरिकांना, बंधूंना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि महाराज,
माझं नाव शंकर जोशी आहे. हे शनी मंदिराचे पुजारी. येत्या एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आपण भंडारा आणि करतो आहे. सर्व भाविकांची मदत असते आपले, जे जेणेकरून सर्व लोकांच्या मदतीने एवढा मोठा भंडारा पार आणि पडतो. पहिले आमच्या वडिलांपासूनच चालू आहे. आज हे भंडाराचा सह आणि सहकार्यामुळे एवढा मोठा कार्यक्रम आपण करतोय लोकांच्या सहकार्याने. जय शनी.
सूर्यपुत्र शनिदेव महाराज की जय.
बोला.
प्रमाणात आयोजित केलेला आहे. बाबूलाल महाराज जरी गेले तरी त्याच्यानंतर त्यांच्या परिवाराने हा कार्यक्रम आणि प्रथा कायमस्वरूपी सुरू ठेवलेली आहे आणि ते खरंच कौतुकास्पद आहे.
आकाश.
महाराज की जय.
सालाबादाप्रमाणे दरवर्षी शंकर जोशी महाराज हे त्यांचे वडील यांनी दरवर्षी शनी मंदिराचा इथे आयोजित केलेला आहे कार्यक्रम. भंडारा वगैरे ठेवण्यात येतो. सगळ्यांच्या देणगीच्या स्वरूपात मिळालेले जे पण असतात ते
मनोभाव.
मनोभाव ते हे करतात, भंडारा ठेवतात, लोकांसाठी चांगले काम करत आहेत. जय शनी महाराज.